नमस्कार, मी पूनम, न्यूज Uncut मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुण्यात अवतरले गोष्टीतले बाप्पा. निर्णय घेता येत नसेल तर पायउतार व्हा, हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य. कोल्हापूरमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयाच्या विरोधात आंदोलन. तर किरीट सोमय्या यांचा जळगाव पोलिसांवर गंभीर आरोप. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. पुणे शहरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. यंदा नवी पेठेतील अष्टविनायक गणेश मंडळानं गोष्टीतले बाप्पा हा आगळा वेगळा देखावा साकारलाय. तर पुण्यातील गणेशोत्सव जगभर प्रसिद्ध असून येथील गणपती आणि त्यांचे भव्य देखावे भाविकांचे खास आकर्षण ठरतायत. तर या देखाव्याने भक्तांना एक अनोखा अनुभव दिलाय. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे यांचे आरोग्य उत्तम राहावं आणि मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी जेजुरीच्या खंडोबाला मराठा बांधवांनी साकडं घातलंय. तर महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या खंडेरायाला अभिषेक घालून त्यांनी तळी भंडार करून जेजुरी पंचक्रोशातील मराठा समाजानं एकत्र येऊन प्रार्थना केली आहे.
सर्वांना सर्व महाराष्ट्रात आज खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे मराठा आरक्षणाचं आंदोलन मुंबई या ठिकाणी चालू आहे, अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या श्री खंडेरायाचा अभिषेक मनोजदादांना उत्तम आरोग्य लाभू द्या, मनोजदादांना आरक्षणात यश मिळू द्या, याकरता अभिषेक रूपी साकडं खंडेरायाला तमाम जेजुरी आणि जेजुरी पंचक्रोशीतील मराठा बांधवांच्या वतीनं त्या ठिकाणी अभिषेक घालण्यात आला. आपण पाहिला आत्ताच तरीही त्या ठिकाणी भरण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थानं ज्या संघर्ष योद्ध्याने मराठा समाजासाठी अहोरात्र झटून काम करत आहे, मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून संघर्ष करत आहे, त्या संघर्ष योद्ध्याला यश मिळावं, त्यांचं आरोग्य उत्तम राहावं म्हणून आमचा मराठा बांधव आज महाराष्ट्रातून एकटवतोय. जेजुरी शहर आणि पंचक्रोशीतून सुद्धा आज हजारो बांधव या ठिकाणी खंडेरायाच्या चरणी लीन झाले. खंडेरायाला साकडं घातलं की आम्हाला यश मिळू दे, मनोजदादाची तब्येत उत्तम राहू दे, ही त्या खंडेरायाच्या चरणी आम्ही प्रार्थना केली. आणि जेजुरी परिसर यांच्या वतीनं आज दहा हजार भडांचे पाकिट, दहा हजार लाडू, सुमारे पाचशे बॉक्स पाणी बॉटल आपण त्या ठिकाणी नेतो. आणि अजून महत्त्वाचं की आंदोलकांना त्या ठिकाणी झोपण्यासाठी बसण्यासाठी ताडपत्र्या नाहीत, अशा सुमारे पाच हजार ताडपत्र्या आपण त्या ठिकाणी नेणार आहोत. निश्चितच मनोज दादांना यश मिळेल आमच्या मनामध्ये खात्री नाही. खंडेरायाने तसा आशीर्वाद द्यावा. धन्यवाद. जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय.
संभाजीराजे छत्रपती यांनी मराठा आरक्षणाचे पुरस्कर्ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. तर यावेळी शाहू महाराजांचे परिपत्रक त्यांनी जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केलंय. तसेच त्यांनी जरांगे यांना उपोषण सोडून पाणी पिण्याची विनंती केली. तर शाहू महाराजांनी स्पष्ट इशारा दिलाय की राज्य सरकारची जबाबदारी आहे की आंदोलन गांभीर्याने घ्यावं, मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा. आम्ही आधीच पन्नास टक्क्यांहून अधिक आरक्षण मर्यादा वाढवण्याचा प्रस्ताव दिला होता. गरज असल्यास संविधान दुरुस्ती करून मराठा समाजाला नोकरी व शिक्षण क्षेत्रात आरक्षण द्यावं. तर सरकारने जर जबाबदारी टाळली तर त्यांचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा ठाम इशाराही शाहू महाराजांनी दिलाय. भाजपच्या जबाबदार मंत्र्यांच्या वक्तव्यावरून त्यांनाही मराठा आरक्षण झटकावून टाकायचं असल्याचं दिसतंय. त्यांना निर्णय घेता येत नसतील तर त्यांनी पायउतार व्हावं, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर केली आहे. तर तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवरायांच्या पायाजवळ शपथ घेऊन मागील आंदोलन थांबवलं होतं. त्यांची याच वेळी आरक्षणाबाबत सकारात्मक भूमिका होती. मग त्यांनी ही भूमिका बदलली का हे जाहीर करावं, असा टोलाही सपकाळ यांनी लगावलाय. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती. लगेचच परत येऊयात. पाहत राहा news uncut.
Breaking news, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले आहे, पूर्ण डिग्री, मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसे काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याची कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं. त्याला आम्ही बाहेर तिकडे नेऊन बांधलं ना तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतातील वस्तूंवर पन्नास टक्के कर लादलाय. त्यामुळे देशावर आर्थिक बोजा वाढत असून देश संकटात येणार आहे. दरम्यान विदेशी कंपन्यांवर बहिष्कार टाकण्यासाठी अमेरिकन कंपनी मॅकडोनाल्डच्या निषेधार्थ काल कोल्हापूरमध्ये हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडलाय.
मी शिवानंद स्वामी, हिंदू जनजागृती समिती कोल्हापूर. परवाच अ, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय वस्तूंवर पन्नास टक्के कर लादलेला आहे. ह्याचा ह्याच्यामुळं आपले जे काय भारतीय उद्योग असतील, व्यापार असतील किंवा शेतकऱ्यांच्यावर आर्थिक संकट येऊ शकते. त्यामुळं आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे की जे उद्योग संकटात आहेत त्यांना आर्थिक मदत केली पाहिजे. आणि अमेरिकेनं असे केले की रशियाकडून आपण तेल खरेदी करतोय म्हणून आपल्यावर हे निर्बंध लादलेले आहेत. आज चीननं पण आपल्यापेक्षा जास्त रशियाकडून तेल खरेदी केलं जाते, त्यांच्यावर कुठला निर्बंध नाही. उलट अमेरिका चीनकडून वस्तू खरेदी करते. तर आमची अशी मागणी आहे की जे विदेशी वस्तू आहेत, मग इथं मॅकडॉल हे मॅकडॉल असू दे, Domino's, K F C, Burger King, Coca Cola आहे, ह्या वस्तूंच्यावर आम्ही बहिष्कार घालण्याचं भारतीय जनतेला आम्ही आवाहन करतोय. आपली देशभक्ती आपण दाखवायला पाहिजे. जे भारत स्वतंत्र व्हायच्या वेळेला विदेशी वस्तूंच्यावर आपण बहिष्कार घातला होता आणि आपली स्वदेशी जागरण केलं होतं, तसं आपण आत्मनिर्भर होण्यासाठी स्वदेशी वस्तू खरेदी करूया. आणि आपण आता भारतीय जगाच्या पटलावर चौथ्या स्थानी आपण आर्थिक महासत्तेत आपण आहोत. त्यासाठी हे अमेरिकेला पोटशूळ उठलेलं आहे. त्यासाठीच हे आमचं आंदोलन आहे की स्वदेशीचा जागर हे असला पाहिजे आपल्या सगळ्यांचा. शिवानंद स्वामी, हिंदू जनजागृती समिती, कोल्हापूर. वंदे मातरम.
मराठा आरक्षणासाठी मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनातील आंदोलकांना राज्यभरातून रसद पुरवली जाते. कोल्हापुरातून सकल मराठा समाजाने टेम्पो भरून फरसाण, बिस्किटं, सफरचंद, लाडू, पाण्याच्या बाटल्या, साखर आणि तांदूळ मुंबईला पाठवलेत. तसेच शिंगणापूर येथील आंतरराष्ट्रीय ब्राह्मण परिषद आणि कोल्हापूरच्या अयोध्या फाउंडेशननेही अन्नधान्याची शिदोरी पाठवली आहे. तर आंदोलनाच्या सुरुवातीलाच आझाद मैदान परिसरातील दुकानं बंद केल्यानं खाद्यपदार्थ आणि पाण्याची कमतरता भासली होती. यामुळे संतप्त झालेल्या मराठा समाजाने जोपर्यंत आंदोलन सुरू आहे तोपर्यंत कोणतीही कमतरता पडू न देण्याचा निर्धार व्यक्त केलाय.
आहेत. त्यामुळे तिथं जी लोक आलेले आहेत त्या लोकांनी जे काय लागतं तर ते देण्याची सक्षम तयारी शेतकऱ्यांच्याकडे आहे. पोटा पाण्याच्या बाबतीत आम्ही हायवे करणार नाही. आमची जी गरज आहे ती शिक्षणासाठी आरक्षणाची गरज आहे आणि ती मागणी आता सरकारने पूर्ण करावी.
मी अ, कॅप्टन उत्तम पाटील. आम्ही सकल मराठा समाज शिंगणापूर, अयोध्या फाउंडेशन, आंतरराष्ट्रीय ब्राह्मण परिषद कोल्हापूर यांच्या वतीने दोन हजार आंदोलनकर्त्यासाठी आज आपण कोल्हापूरच्या या पवित्र भूमीतून अ, शिधा पाठवत आहेत आणि जोपर्यंत आंदोलन सुरू राहील तोपर्यंत दोन हजार लोकांसाठी दररोज सकाळी नाश्ता, जेवण आणि रात्रीच्या जेवणाची सोय आम्ही आझाद मैदानच्या ठिकाणी सुरू करतोय. आणि ह्या
आंतरराष्ट्रीय ब्राह्मण परिषद आणि अयोध्या फाउंडेशन कॅप्टन उत्तम पाटील यांच्या माध्यमातून आम्ही जे मनोज जरांगेंनी आमरण उपोषण बेमुदत उभा केलेलं आहे मराठा समाजाच्या मागण्यासाठी, त्यासाठी आम्ही आज कोल्हापूर येथून धान्य पाठवत आहे. ते साधारणपणे आता चार टन पाठवत आहोत. पण जोपर्यंत हे आंदोलन चालू आहे तोपर्यंत आम्ही बेमुदत आम्ही लंगर चालू करतोय. ती आमची नैतिक जबाबदारी आहे. आज मराठा समाज साठी जी मागणी चालू आहे त्या मागणीस आमच्या ब्राह्मण समाजाचा पूर्ण सक्रिय पाठिंबा आहे.
हा मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ आहे. ज्या ज्यावेळी काही समस्या येतील त्या त्यावेळी ब्राह्मण समाजासाठी मराठा समाज धावून आलेला आहे. आणि आज
लंडनमधील संशोधकांनी विकसित केलेल्या एका क्रांतिकारी ए आय स्टेथोस्कोपने वैद्यकीय क्षेत्रात आशेची नवीन दिशा दिली आहे. हा अत्याधुनिक स्टेथोस्कोप अवघ्या पंधरा सेकंदात हृदयविकार, ॲट्रियल फायब्रिलेशन आणि हृदयाचे झडपांचे आजार यांसारख्या तीन गंभीर हृदयरोगांचे निदान करू शकतो. यामुळे रुग्णांचे प्राथमिक निदान आणि उपचार पद्धतीत आमूलाग्र बदल होण्याची शक्यता आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा NewsUncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
जळगाव शहरात त्रेचाळीस बांगलादेशी घुसखोर आढळल्याचा दावा करत भाजप नेते किरीट सोमय्या यांनी त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. तर मंत्रालय, डीजी आणि पोलीस अधीक्षकांकडे याबाबत आग्रह धरूनही जळगाव पोलीस कारवाईस नकार देत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर पोलिसांनी न्यायाधीशांची भूमिका घेऊ नये असं सांगत बोगस कागदपत्राद्वारे नागरिकत्व मिळवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाई आवश्यक असल्याचं नमूद केलंय.
महाराष्ट्रात दोन लाख चोवीस हजार अपात्र लोकांनी, घुसखोरांनी बनावटी कागदपत्राद्वारा जन्म प्रमाणपत्र घेण्याचा प्रयत्न केला. त्याच्या विरोधात माझा संघर्ष सुरू आहे. अठ्ठावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आज सिल्लोडमध्ये अशा अकराशे अपात्र लोकांनी बनावटी कागदपत्राद्वारा जन्म प्रमाणपत्र घेतले, त्याच्यासाठी मी आलो होतो आणि म्हणून काही डझन लोकांनी माझ्यावर हल्ला केला. पाच लोक माझ्या गाडीपर्यंत पोचले, गाडीवर पण त्यांनी हल्ला केला. केंद्र सरकारचे सी I S F कमांडोच्यामुळे मी सुखरूप जळगावला पोचलो आहे. मी सिल्लोड पोलिसांना सांगितलं की ते लोक इथपर्यंत पोचले कसे आणि ज्यांनी पण हल्ला केला त्यात उद्धव ठाकरे सेना असेल, काँग्रेसचे नेते असेल, एम I am असेल किंवा अब्दुल सत्तारचा राईट हँड असेल, त्यांच्यावर कडक कारवाई करावीच लागणार.
धुळे शहरात आग्रा रोडवर कर्तव्यावर असलेल्या दोन वाहतूक पोलिसांना मारहाण करत एकाने चांगलाच धिंगाणा घातलाय. त्यानंतर पोलीस अधीक्षक कार्यालय, स्वागत कक्ष आणि कुंड्यांची तोडफोडही केली आहे. तर सोपन पाटील असं आरोपीचं नाव असून त्याच्या विरोधात आझाद नगर आणि शहर पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी दोन गुन्हे दाखल झालेत. तर पोलिसांनी अद्याप त्याला अटक केलेली नाहीये. तर या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला असून पोलिसांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय.
या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.